Pedne तालुक्यातील धारगळ येथील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात नेरूल येथील साधारण 20 वर्षांच्या तरुणाचा एसटीखाली चिरडून जीव गेला. सुदीप पैकर असं या तरुणाचं नाव आहे. हा तरुण 30 जुलै रोजी दुपारी दुचाकीनं धारगळहून परवरीच्या दिशेनं निघाला होता. दोन खांब इथं कोल्हापूरहून पणजीच्या दिशेनं येणाऱ्या हिरकणी एसटीनं त्याच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेनं तो उसळून रस्त्यावर आपटला आणि त्याच एसटीच्या चाकाखाली चिरडला. या अपघातामुळं महामार्गावरील वाहतुकीची कोंडी झाली होती. घटनेनंतर स्थानिकांनी पोलिसांना पाचारण केलं. काही वेळात police घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वाहतूक सुरळीत केली. तसंच घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गोमेकॉत पाठवून दिला.
नंबर बिंबर काय ना बसी आनी हे बसकार भायरसून येतात आनी रपारप चलयतात. ते सिग्नल बिग्नल तोडून येयला तो आनी पळोवना तेणें आनी तेका टायरा पोंदा चिड्डून गेला.
आनी आमचो भुरगो केन्ना फास्ट गाडी ती चलयत ना.
आनी तो आनी लागच्या लागीं हांगा सिग्नल आहा.
लायफान केन्ना फास्ट चलयत ना.
हांगा लागीं सिग्नल आहा तरी तो तेका सायड मारून येयला. आं, हे नंबरूय ना गाडयेक आनी गाडी पळय कितें जालें ते हालत जाली.
दरम्यान हा तरुण दुचाकी चालवताना मोबाईलवर बोलत होता असा दावा उपस्थितांनी केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी ST चालकाची चौकशी सुरू केली असून CCTV footage तपासले जात आहेत. गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.